मंगळवेढ्याच्या ग्रामीण भागात एका विवाहित महिलेवर तीन मित्रांनी जबरदस्तीने अत्याचार केला. तसेच ही घटनाला कोणाला सांगितल्यास तुझ्या दोन मुलांना जीवे मारून टाकेन अशी धमकी दिल्यानं या त्रासाला कंटाळून महिलेनं तलावात उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणी सूरज सुभाष नकाते वय 29, तौसिफ चांदसो मुजावर वय 24 आणि शुभम मोहन नकाते वय 24 या तिघांना पोलिसांनी तात्काळ जेरबंद केलंय. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी तसेच मृत महिलेचा पती कुटुंबासह हे पुणे येथे राहण्यास होते. हे कुटुंब 28 जुलै 2024 रोजी त्यांच्या मूळ गावी आलं होतं. यातील आरोपी हा नातेवाईक असल्यानं तो नेहमी पुणे येथे घरी फिर्यादीच्या घरी नसताना ये जा करीत असे. नातेवाईक असल्यानं मृत पत्नीच्या पतीला कुठलाही संशय आला नाही. तर तिघे आरोपीचे खास मित्र आहेत. ही महिला 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास तिच्या आईला भेटण्यासाठी घरी जाऊन येते असं सांगून गेली होती. मात्र दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास एका गृहस्थानं महिलेच्या पतीस फोन करून तुमची पत्नी ही तलावात बुडून मृत्यू झालाय असं सांगितलं आणि हे कळताच फिर्यादी हे तात्काळ घटनास्थळी पळत गेल्यावर त्यांना तलावाच्या काठावर पत्नीचा मोबाईल आणि चप्पल दिसून आली. लोकांनी मृत महिलेस बाहेर काढून प्राथमिक उपचारासाठी आरोग्य केंद्रात दाखल केलं होतं. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासून मृत्यू झाल्याचं सांगितलं. दरम्यान मृत महिलेच्या मोबाईलची हिस्ट्री तपासली असता वरील तिघेही आरोपी सातत्यानं मयतास अनैतिक संबंध ठेवण्यासाठी ब्लॅकमेल करत असल्याचं आढळून आलं. तसेच शारीरिक त्रास देत असल्यानं त्या त्रासास कंटाळून तलावात उडी मारून आत्महत्या केली असल्याचं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान निरीक्षक महेश ढवाण यांनी तपासाची वेगानं चक्र फिरवून तिघा आरोपींना तात्काळ गजाआड केले. अंमलदार पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे यांनी तिघा आरोपींना अटक करून न्यायालयात उभं केलं असता सूरज नकाते याला 3 दिवस, तौसिफ मुजावर यास 2 दिवस आणि शुभम नकाते याला 4 दिवस पोलीस कोठडी मिळाली असल्याचं अंमलदार यांनी सांगितलं. मंगळवेढा प्रतिनिधी, Marathi S news.